नमस्कार, लाईव्ह बारामतीमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यात लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. अनेक उमेदवार उमेदवारी अर्ज दाखल करतील. यात महत्वाचा आहे मतदार राजा. मतदार राजा जागरूक असणे गरजेचे आहे. तर चला जाणून घेऊया मतदार राजा किती जागरूक आहे ते. नमस्कार, तुमचा चालता बोलता कार्यक्रमात स्वागत आहे. तर मला सांगा, तुम्ही ज्या मतदारसंघामध्ये आहे त्या मतदारसंघात सध्या विधानसभेचे किती क्षेत्र आहेत?
विधानसभेचे 6 क्षेत्र आहेत.
कोणकोणती?
बारामती, दौंड, इंदापूर, भोर, खडकवासला आणि पूर्व हवेली, पुरंदर.
लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी किती वयाची अट असते?
साधारण 25 ते 30च्या पुढे वयाच्या आत लोकसभेत.
बारामतीमध्ये जे लोकसभा मतदारसंघ आहे त्याची लोकसंख्या किती असेल?
साधारण बारामती लोकसभा मतदारसंघाची जवळजवळ 23 लाखाच्या आसपास मतदार लोकसंख्या आहे.
लोकसभेच्या खासदाराला खासदार निधीची किती रक्कम असते?
त्याच्या काम करण्याच्या पटीत आणि प्रश्नावलीच्या नुसार त्याची रक्कम ठरलेली असते. त्याने जितकी मागणी करेल त्याच्यावर सरकार म्हणून निर्णय घेतला जातो. कमीत कमी एका खासदाराला कमीत कमी 5 कोटी 25 कोटी असा निधी दिला जातो, पण त्याच्यावर त्याच्या कार्यक्षेत्रानुसार निधी परत वापरण्याचा अधिकार आहे त्याला.
बारामती लोकसभा मतदारसंघाचा नंबर किती आहे?
बारामती लोकसभा मतदारसंघाचा 35 क्रमांक आहे.
धन्यवाद. बारामती लोकसभा मतदारसंघात किती विधानसभा क्षेत्र आहेत?
8.
बारामती लोकसभेची मतदारांची संख्या किती आहे?
15 लाख.
आणि बारामती मतदारसंघाचा नंबर किती आहे?
नाही.
आप्पा, सध्या बारामतीमध्ये लोकसभेचे वार वाहू लागले आहे.
नमस्कार नमस्कार.
तर बारामतीमध्ये निवडून आलेल्या लोकसभेच्या उमेदवारांनी तुम्ही राहता या सुपे परगण्यामध्ये नक्की काय काम करावे असे तुम्हाला वाटते?
पाण्याचा प्रश्न सोडवला पाहिजे त्यांनी. एक तर पिण्याचं पाणी आणि शेतीचं पाणी, हे दोन प्रश्न गंभीर आहेत त्या जिरायत पट्ट्यात.
म्हणजे जिरायत पट्ट्यातील लोकांची आधी मागणी आहे की पाणी प्रश्न येथील सोडवावा.
हो.
मला सांगा, बारामतीमध्ये निवडून आलेल्या उमेदवारांनी नक्की या सुपे परगण्यासाठी तुम्ही सुपे परगण्यामध्ये राहत असता, तर सुपे परगणा हा लोकसभेच्या कुठल्या लोकसभा मतदारसंघात येतो?
बारामती.
आता तुम्ही सांगा की लोकसभेच्या विजयी उमेदवाराला पगार किती असतो?
नाही सांगता.
तुम्ही सुपे परगण्यामध्ये राहत आहे, तर सुपे परगण्यामधील जनतेची सध्या प्रमुख समस्या काय आहे आणि या ठिकाणी विजयी उमेदवाराने भविष्यात तुमच्या प्रमुख समस्या म्हणून कशाकडे लक्ष द्यावे, या ठिकाणची प्रमुख समस्या काय आहे?
आमच्या साईड भागाला पाणी ही महत्त्वाची समस्या आहे आणि एक मालाला हमीभाव मिळावा ही समस्या आहे.
धन्यवाद, तुम्ही वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.